धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष तथा विद्यमान खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वतीने तसेच तालुका अध्यक्ष संतोष शिंदे यांच्या सहकार्याने पाणपोईचा लोकार्पण सोहळा संपन्न. पाणी हेच जीवन, भुकेलेल्याला अन्न, तहानलेला पाणी हीच भारतीय संस्कृती जोपासली धर्मवीर ट्रस्टने. ठाणे जिल्ह्यातील नाथ संप्रदायाचे पहिले संत तथा टाकेश्वर मठाधिपती ब्रह्मलीन योगी रिद्धीनाथ बाबा यांचे गुरुवर्य परमसंत ब्रह्मलीन योगी शिलनाथ बाबा यांचे शहापूर तालुक्यातील पांढरीचा पाडा येथील कोटेश्वर मंदिर या ठिकाणी धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष तथा खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या वतीने तसेच ट्रस्टचे तालुका अध्यक्ष संतोष शिंदे यांच्या संकल्पनेतून दोन हजार लिटरची पाणपोई तयार करण्यात आली. या पाणपोईचा लोकार्पण सोहळा आज संतोष शिंदे यांच्या हस्ते पार पडला. तसेच दोनशे ते अडीचशे लोकांना यावेळी पितृपक्षाचे औचित्य साधून स्नेहभोजन करण्यात आले. यावेळी मठाधिपती योगी भैरवनाथ बाबा यांनी या कार्यक्रमाचे सुसज्ज आयोजन केले होते. या प्रसंगी आसनगावचे माजी सरपंच संजय भांगरे, चेरपोलीचे माजी उपसरपंच राम भोईर, शांताराम फरडे, मधुकर वरकुटे, हरेश विशे, नरेश मलपेकर, महेंद्र खंडागळे, संभाजी शेलार, राजू गायकर, सुमित कापसे, प्रमोद घरत आदी उपस्थित होते. तसेच डॉक्टर वामन साबळे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. पोलीस पाटील सुनील वेखंडे यांनी सूत्रसंचालन केले, तर पोलीस पाटील भरत चौधरी, नामदेव कोंगेरे, दत्तात्रय भला, अनंत दरोडा, रमेश शेलवले, रमेश दळवी, काशीनाथ पडवळ, रमेश आरज, रघुनाथ कोंगेरे, रमेश शेलवले यांनी उपस्थितांचे स्वागत केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
महिनाभर अगोदर दिनेश कांबळे जे आपले आहेत इथले पत्रकार, त्यांनी मला इथं सांगितलेला होता का जे कोटेश्वर मठ आहे तिथं पाणी आहे, परंतु डोळ्याचा पाडा आणि कुठली पांढरीचा पाडा ह्या मंडळी रोजचे येऊन इथं पाणी द्यायचं काम बाबा करतच होते, परंतु तिथं एक गट्टा त्यांना देता येत नव्हता. सतत दोन महिला आल्या, बोरिंग चालू करा, परत या. तर एक असा विचार झाला का बाबा एक आपण इथे टाकी बसवावी का जेणेकरून बाबांना पण त्रास होणार नाही आणि जी काही मंडळी महिला वर्ग येतील त्यांना ताबडतोब पाणी भेटला पाहिजे. आणि ते दिनेशनी संकल्पना आपल्याला सांगितली. आम्ही बाल्यामामांशी बोलून मामांनी त्वरित सांगितलं का बाबा तिथं तुम्ही टाकी बसवा, आणि ती आज आम्ही बसवली. तर त्या त्याच्यामुळं असं झालं का महिलांना आता कसं कधी पण आले तर तिथं त्यांना ताबडतोब पाणी मिळू शकतो. आणि हा जो पुण्याचा काम आहे तो बाल्यामामांच्या वतीने आपण इथं केलेला आहे. आणि ही जी धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट बाल्यामामांनी स्थापन केलेली आहे आणि त्याचा तालुका अध्यक्ष मला इथं बसवलेला आहे, तर ही आत्ता आपण सुरुवात केलेली आहे. तालुक्यामध्ये गाव तिथं आपण ही धर्मवीर चॅरिटेबल संस्थेत जे आपण पदाधिकारी करणार आहोत का जेणेकरून त्या त्या गावचा काही अडीअडचणी असतील ते आपण बाल्यामामापर्यंत नेऊन आणि त्या कशा आपण दूर करू यासाठी संघटना किंवा ही संस्था आपण चालू केलेली आहे. आणि त्याच्या माध्यमातून आपण ऐंशी टक्के नाही शंभर टक्के समाजकारण करण्याला प्रयत्न करणार आहोत. आणि असेच आता ही सुरुवात आहे, याच्या पुढं जसं जसं ज्या आपल्याला वाटेल का त्या ठिकाणी गरज आहे तर त्या त्या गोष्टीचा आपण तिथं मामांशी बोलून आणि तो काम करण्याचा प्रयत्न होईल.